भारताच्या 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आझादी का अमृत महोत्सव देशभर साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने घोडेगाव न्यायालयाच्या वतीने घोडेगाव न्यायाधीश व घोडेगाव वकील बार असोसिएशन यांच्या वतीने घोडेगाव गावातून तिरंगा रॅली काढण्यात आली. त्याप्रसंगी घोडेगाव न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश शेख मॅडम, न्यायाधीश चोखट साहेब, न्यायाधीश माळी मॅडम, घोडेगाव वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष दीपक गावडे, ॲडव्होकेट बाळासाहेब पोखरकर, सूर्यवंशी निघोट, अनिलजी पोखरकर, विठ्ठल पोखरकर, विनोद चासकर, प्रमोद काळे, वळसे sir, Ajit Kale, Shahane sir, Momin sir, Sudam Morde, advocate Sagar Gawade, Sameer Khedkar, Bhushan Shinde, Chetan Udawant, Pratik Godse, Akash Kale, Shobhraj Lohot, Pratiksha Kale, Vaibhav Kale तसेच न्यायालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काटेवाडी यांनी. पाहूयात.
स्वातंत्र्य दिनाच्या 75व्या वर्षी संपूर्ण देशभर हा अमृत महोत्सव साजरा होत आहे. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट तीनही दिवस संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तीनही दिवस न्यायालयामध्ये आणि शासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचं काम होणार आहे. त्यावेळी घोडेगाव न्यायालयातर्फे न्यायाधीश, वकील संघ, कर्मचारी या सर्वांतर्फे या ठिकाणी आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. घोडेगावातून ही रॅली जात आहे. या ठिकाणी आपण जमलो आहोत. 1992 सालापासून ते 2016 सालापर्यंत या ठिकाणी पूर्वीचं कोर्ट या ठिकाणी होतं. आमच्यासारखे बरेचसे वकिलांची ज्युनियरशिपपासून तर आतापर्यंतची वाटचाल ह्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून ह्या जुन्या वास्तूला आपण सर्वजण भेट द्यायला आलेलो आहोत. आपण सर्वांनी या गावामधून या रॅलीचं आयोजन करूया आणि या संपूर्ण भारतभर जी अमृत महोत्सवानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आम्ही न्यायालयातर्फे या गावामध्ये रॅलीचं आयोजन करत आहे. धन्यवाद.
वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!